आता येतो
मोठ्यानं बोला थोडं ताई.
आता येतो का आवाज?
हा, येतो आवाज. बोला ताई, काय विषय?
काही नाही, घरी मला खूप त्रास होत होता ना काल, म्हणून मी तुम्हाला कॉल केला होता.
बरं, काय नाव ताई तुमचं?
तुम्ही आता कुठं राहता, म्हणजे कुठून बोलताय?
मी तुळजापूरहून बोलतोय. तुळजापूरहून पूर्ण भारतभर सामाजिक काम करतोय. फोनवरतीच लोकांना मदत करत असतो.
हो का?
हं. नाव काय ताई तुमचं?
माझं रुपाली ज्ञानेश्वर पानसरे.
बरं, काय विषय नेमकं मला समजून सांगताल का?
अहो, घरी नुसतं रागवता, नुसतं दार लावून ठेवता, जेवायला देत नाही, काय नाही, लय त्रास देत. आपण असं झाडून वगैरे घेऊ शकतो, व्यवस्थित काम करू शकतो, आपल्याला काहीच करू देत नाही.
हं.
आपल्याला लेकराला पण बघू देत नाही. वरून डिवोर्स घेऊन ठेवला आणि वरून आता म्हणतात तू चालले जाय. चुलते काक्यांचं ऐकता आई वडील.
हं.
चुलता चुलती दोन चार जण येत्या, खूप ओढताड करत्या, मारहाण करता. तसंच तसंच काढू लागले दोन वर्षापासून.
मोठ्यानं बोला, मोठ्यानं बोला.
दोन वर्षापासून तसंच काढू लागले.
म्हणजे तुम्ही आता लपून बोलताय का?
हा, म्हणून आवाज कमी येतो. बरोबर ओळखलं तुम्ही.
कशामुळं कशामुळे एवढा त्रास तुम्हाला?
ते नुसते त्रास देता, बुवा इकडं नाही जायचं, तिकडं नाही जायचं.
तुमचा नवरा?
त्यांनी नवऱ्याला डिवोर्स द्यायला लावला ना.
कोणी?
घरच्यांनी, काका काकूनी.
का आई वडील नाहीत का?
नाही, काका काकूनी.
आई वडील?
आई वडील आहे ना, आई वडील म्हातारे, पण मग आई वडील पण तसेच वागायला लागतात त्यांचंच ऐकून.
भाऊ वगैरे तुमचा?
भाऊ पण तसंच वागतो.
किती भाऊ तुम्ही?
आम्ही चार बहिणी आणि एक भाऊ आहे.
बरं, आणि शिक्षण काय झालं तुमचं?
शिक्षण दहावी.
बरं, मुलं किती आहेत तुम्हाला?
एक मुलगा आहे.
तो मुलगा त्यांच्याकडे असतो का तुमच्याकडे आता?
नाही, माझ्याकडेच आहे.
मग कशाला तलाक द्यायला लावले तुम्हाला?
हो ना, त्यांनी तलाक पण घेऊन टाकला आणि आता नीट सांभाळत पण नाही. घरी खूप काम पण करून घेतात आणि काम झालं सगळं आवरलं का खूप मारहाण करतात.
<coughs> कशामुळे
आणि आपण जर म्हटलं ना आपण दोनशे रुपये रोज,
तलाक कशामुळे द्यायला लावले?
कशामुळेच नाही, त्यांचे आणि माझे वाद पण नाही आहे. त्याच्या भाऊजी बी ते म्हणता का तू नको जाऊ, नको जाऊ, कानून लगेच कागद केले काय, पटकन सही पण घेतली.
अहो, मला एक सांगायचं ताई, तुम्हाला तलाक कशामुळे द्यायला लावले आणि तुमचा नवरा कसं काय तलाक तुम्हाला दिला, मला ते सांगा. तुमचा काय विषय होता का? तुमच्या नवऱ्याचा काय विषय होता का?
नाही, त्यांचा बी विषय नाही आणि माझा बी नाही, पण यांनी सगळ्यांनी त्यांचे कान भरवले आणि ही गोष्ट कळून घडवून घेतली.
कोणी कोणी कान भरवले?
काकूंनी.
कोणाचं?
घरच्यांचं, सासू सासऱ्यांचं.
काय?
बुवा हिला काढून द्या, हिला नका सांभाळू.
कशामुळं?
मग तुमचं मला एक सांगा, तुम्ही खरं काय तर बोलसाल तर तुम्हाला मी मदत करू शकतो.
म्हणजे त्यां
असं काही म- तुम्ही एकच बाजू सांगितल्याशिवाय मी कसं मदत करू शकतो?
एकच बाजू म्हणजे त्यांना नाही आवडलं बा असं हिचा संसार व्हावं, ही चांगली राहावं या गोष्टी.
हं.
आणि मला पण असं काही आवडत नाही म्हणून बा त्यांना असं वाटतं हिने वाईट वागणं, व्यवस्थित न वागावे. पण माझ्या मनामध्ये असं असतं की आपण घरी राहून व्यवस्थित आईवडिलांकडं राहिलं नाही पण आईवडिलांचं काम करून नीट नीट राहू बा व्यवस्थित. पण त्यांचं ते म्हणणंच नाही, तू झाडायचं नाही, तू जेवण नाही करायचं, तू हे नाही करायचं.
हं.
निव्वळ अत्याचार. दोन वर्ष झाले त्यांचे फोन हिसकून घेता.
लग्न लग्नाला लग्नाला किती वर्ष झाले?
लग्नाला भरपूर दिवस झाले.
किती?
दहा.
मुलं किती वर्षाचा?
तो आठ नऊ वर्षाचा आहे.
बर. मुलगा तुमच्यापाशी असतो का तुमच्या काकूपाशी?
नाही, माझ्यापाशी असतो. मीच त्याचं शिक्षण वगैरे करते.
हं, शिक्षण तुम्ही करता. बर. काम काय करताय तुम्ही?
पण माझं असं म्हणणं होतं मला जॉब, हां जॉब करत होती, आता ते जॉबला पण नाही जाऊ देत.
जॉब वगैरे करता? काहीच नाही? तेच ना ताई, तुम्हाला तेच बोलतोय.
सिन्नरला ऐका भाड्याचं घर घेऊन राहिली.
तुमचं चूक तुमची चुकी तुमची चुकी काय आहे सांगा, त्याच्यामुळे मी तुम्हाला मार्ग काढतो. काय चुकी चालते तुमची?
चुकी नाही आहे ना. नाही, माझी कोणतीच चुकी नाही ना, माझा अफेअर ना, मला अशा गोष्टींची आवड ना, मला कुठे
मग कशामुळे त्याला तुम्हाला त्रास देतात? तर कशामुळे तुम्हाला घरातच कोंडून ठेवतात? काय कारण हा?
फक्त चांगली आहे म्हणून बस.
काय असं खूपच चांगलं आहे म्हणलं काय आहे?
चांगली बघ,
नेमकं काय तर रिझन असेल ना त्याच्यामुळे तुम्हाला असं करत असेल.
चांगली आहे तर आपण हिला आपण असं म्हणजे चांगलं नाही ठेवायचं, हिला जाऊन नाही द्यायचं कुठे जॉबला.
हं,
काम करीन, पैसे आणीन, खर्चीन तर आवडणार नाही असं.
हं. बर. नवीनच कहाणी आहे ताई, नवीनच कहाणी ऐकण्यासाठी भेटते. मला सांगा, माणसाची काही तर चूक असल्याशिवाय असं माणसं काही कोणी तर करू शकणार नाही.
नाही असं तर नाही, पण त्यांचं नुसतं रागाव नाही बाबा. मी लई कंटाळले देवाची शपथ.
हं,
मला कंटाळा आला या सगळ्या गोष्टीचा.
हं.
माझ्या मैत्रिणीने मला सांगितलं होतं यूट्यूबला ते तुमचं काहीतरी ते ग्रुप आहे ना, त्याच्यात मला हाच नंबर दिसला, मी दिला लावून.
हां.
मला कुठं लागतो काय माहिती नाही.
बोला ताई.
तेच घरी नुसतं रागवता, मारहाण करता, त्रास देता.
तुमचे घरचे पण तुम्हाला मदत करते, ताई, वडील, तुमचे बहिणी, भाऊ पण.
नाही, भाऊ आत्ता आत्ता रागवायला लागला.
कशामुळे रागवायला लागला? काय तर चुकी असेल ना तुमच्याकडे?
नाही, चुकी वगैरे नाही आहे, पण त्याचं म्हणणं आहे असं व ही आपल्याकडे राहिली तर मग आपण काय करायचं असं, मुली कोण सांभाळतं बा असं.
मग तेच ना म्हणतो.
आई वडिलांकडं कोण सांभाळेल?
अहो, किती खोटं बोलायला तुम्ही.
कशाविषयी?
अहो, तुम्हाला मला सांगा, तुमचे सगळे घ- घरातले फॅमिली, तुमचे आई वडील भाऊ सगळे तुम्हाला दोषी ठरवतो, तुम्हाला काय विषय काय आहे ते सांगा ना मला.
आई आई वडील नाही, काका काकू सांगता भाऊला आणि मम्मीला का तिला नका ठेवू इथं.
हं,
त्यांनीच पहिले डिवोर्स घेतला आणि तेच आता म्हणतात की तू नको, तिला नका ठेवू इथे.
हं.
मग त्याच्यावरून आहे ना घरात वाद वाद चालत असतात, नेहमीच तक्रार.
अहो बरोबर आहे हो ताई, तुमचं बोलणं मी समजून घेऊ शकतो, पण राग राग होतो कशामुळे होतो ते मला तर सांगा ना.
कशामुळे होतो म्हणजे त्यांना
काय चुकी मला सांगा ना तुमची थोडीशी.
त्यांचं म्हणणं आहे हिने काहीच काम नाही करू
कशामुळे मग बिना तुम्हाला का असं मग प- बिना काम करता तुम्हाला असं प- हे हे करणार तुमचे का?
आणि हिला आपण पण जेवायला नाही द्यायचं म्हणजे बरोबर ही मरून जाईल.
हा, मग तेच म्हणतोय ना. मग ऐकून घ्या, काय तर चुकी असल्याशिवाय माणूस करत नाही. तुम्ही सगळं पूर्ण तुमचं म- बाजू मांडायला खोटं काय सगळं बोलायला तुम्ही असं वाटतंय मला.
नाही, अशी गोष्ट नाही.
बरं ठीक आहे, मग अशा गोष्टीने तुमची खरं भाषे तुम्ही बोलाल तर तुम्ही तुमचं खरं मानतोय. बरं ठीक आहे. हां, तर मला सांगा तुम्हाला काय मदत करू आता सांगा.
नाही, माझं असंच म्हणणं होतं बुवा, काय होईल, काय मदत करू शकता,
बरं ठीक आहे, तुमच्या काकाचा नंबर आहे, काकूचा नंबर आहे का?
काय मदत करू शकता तुम्ही?
काय मदत करू का नाही, काय मदत, काय तुम्हाला काय मदत पाहिजे सांगा, मी करतो.
तुम्ही काय मदत करू शकता बुवा, घरामध्ये वाद नको व्हायला.
मी सगळं सगळं हा सगळंच मदत करू शकतो. घरामध्ये तुम्ही जे विचार करता त्याच्या पलीकडचं सुद्धा मदत करू शकतो, माझ्याकडून जे होईल ते. तुमच्या काकाचं नाव काय?
गोरखनाथ वाघ,
काकूचं?
सरला वाघ.
हे सगळे तुम्हाला त्रास देतात का?
हो.
पहिल्याच नवऱ्याचं काय तुमचं नाव? नवऱ्याचं पहिले?
पुष्पा वाघ आणि जालिंदर कारभारी वाघ.
मुलाचं नाव? जालिंदर कारभारी बा कोणाचं नाव आहे?
काकांचे.
हां अच्छा. मग तुमच्या सख्या काकाचं, आता सख्या काकाच्या घरी असता का तुम्ही?
नाही, मम्मी आणि काकून ते जवळच राहतात.
सगळं जॉईंट जॉईंट फॅमिली आहे का?
हम्म.
मग काका काय करतात तुमचं काम?
काकांचं आणि त्यांचं एवढंच म्हणणं आहे, ही नको राहायला, म्हणजे ही जगायलाच नको.
बरं नको राहायला. काम काय करतात तुमचे काका सख्खे?
आता काही काम नाही करत ते, रिटायर झाले आता.
काय का काय रिटायर कुठल्या जॉबला होते?
कोणत्या ऑफिसला होते औरंगाबादला.
बरं ठीक आहे, मग त्यांचा नंबर आहे का?
नाही, माझा माझ्याकडे नाही आहे नंबर.
हा, कोणाचा नंबर आहे तुमच्यापाशी?
काकाचा नंबर देईन मी तुम्हाला सकाळी घेऊन.
कधी, उद्या सकाळी?
हं.
तुमच्या मोबाईलमध्ये नंबर नाही का?
माझा मोबाईल ते म्हणता मोबाईल नाही वापरायचा.
मग चोरीने वापरला का?
मग मी गपचूप ठेवून वापरला.
मग तुमच्या भावाचा नंबर आहे का?
मी जर गावात गेली काही आणायला, किराणा दुकानात आणायला गेली ना, भावाचा आहे ना
भावाचं नाव काय? हं. भावाचं नाव काय?
गणेश वाघ.
गणेश वाघ. आणि तुमचं नाव?
पण तुम्ही जर त्यांना फोन केला आणि माझा फोन आला ना, मग तर तुम्ही तिकडं राहशाल तोपर्यंत मला लय मारहाण करतील
कोण मारहाण करतील?
घरचे.
कशाला मारहाण करते? उगाच मारहाण करते का?
माझ्याकडे सगळे नंबर आहे, पण मग
अहो ऐकून घ्या ताई, तुमच्या भावाला मी समजून सांगेन काय विषय बाबा.
मी त्यांना लय घाबरते. तुम्हाला सगळ्यांचे नंबर देऊ शकते, पण तुम्ही त्यांना फोन लावला
मी सांगणार नाही की तुम्ही नंबर दिले म्हणून मी.
मला लय रागवतील आणि लय मारहाण होईल. तुम्ही इतके दूर राहशाल तोवर मला लय.
अहो ताई विश्वास ठेवा, विश्वास ठेवा तुम्ही. मी त्यांना सांगणार नाही तुम्ही नंबर दिले म्हणून, असं मला दुसऱ्याकडून कंप्लेंट आली म्हणून सांगतो मी. फक्त तुम्ही ऐका इकडून.
ओके चालेल, मी सगळ्यांचे नंबर देते मग.
हां, सगळ्यांचं नाही, फक्त सगळ्यांचं नको नंबर मला.
पण त्यांना जर
तुमचा भाऊ तुमचं समजू शक समजून घेऊ शकतो.
हा का हा ना. हं.
ब- काय नाव म्हणलं त्यांचं?
गणेश वाघ,
गणेश वाघ. तुमचं?
रुपाली वाघ.
ठीक आहे, सांगा गणेश वाघचा नंबर.
गणेश वाघ का?
मला लई भीती वाटते बरं का बाबड्या, फोन लावला आणि ते लय रागवतील.
अहो विश्वास ठेवा म्हणलो ताई. मग असे किती घुमट घुमटून घुमटून किती दिवस मरणार आहे तुम्ही?
त्यामुळेच मी म्हणते ना.
हा, मग तुम्हाला घुमटून घुमटून किती दिवस मारायचं आहे मरा मग, ठीक आहे. माझ्याकडून मी म्हणतोय तुमचं नाव नाही घेणार मी, माझ्याकडून जे होईल ते तुम्हाला सहकार्य करेल माझ्या डोक्यानं मी.
बरं.
सांगा नंबर.
पंच्याण्णव.
पंच्याण्णव. मोठ्यानं बोला, आवाज येत नाही. पंच्याण्णव.
मामाचा नंबर दे रे.
पंच्याण्णव. हॅलो.
पंच्याहत्तर आहे, पंच्याहत्तर बावीस.
पंच्याहत्तर बावीस.
पण फोन गेला तर लय रागवून. बावीस त्र्याण्णव सत्ता सत्तावन्न पंच्याऐंशी.
बावीस त्र्याण्णव.
पंच्याहत्तर बावीस त्र्याण्णव सत्तावन्न पंच्याऐंशी.
गणेश वाघ का यांचं नाव?
हो, पण तुम्ही त्यांना माझ्या माझ्याकडून फोन आला लय, पण तुम्ही माझ्याकडून फोन गेला तर लय रागवण होते.
गणेश वाघ आणि तुमचं नाव? अहो ग बस, तुमचं नाव घेत नाही मी. सांग माझ्या गावात फक्त तुमच्या बहिणीचे कंप्लेंट आले म्हणतो मी असं. मला असं कळा गावातमधून कळालं की तुमचं बहिणीचं काय घरात कोंबून ठेवलं ठेवलेलं म्हणतोय. काय विषय म्हणतोय? नाव का तुमचं?
रुपाली वाघ.
गणेश वाघ, रुपाली रुपाली वाघ का?
हं.
चालू राहू दे गप्पा, फक्त ऐका, बोलू नका.
हं.
स्पीकर ऑन केलं.
हॅलो.
हॅलो, गणेश वाघ बोलतोय का?
हा बोला. हो.
नमस्कार,
बोला सर.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हा बोला बोला.
टायगर ग्रुप माहिती आहे ना?
हो माहिती आहे.
बरं ठीक आहे. काय काम करतो गणेश भाऊ पुन्हा?
मी गाडी चालवतो सर.
कुठली गाडी?
ट्रक
कुठल्या लाईन लाईनला?
आपली मुंबई संभाजीनगर.
मुंबई संभाजीनगर का? बरं ठीक आहे. तुमच्या बहिणीचं नाव काय आहे? रुपाली वाघ का?
हो हो.
बरं बरं किती हा बहिणी किती नंबर आहे तुमचे?
मी दोन काय तिसरं दोन नंबर दोन नंबरची.
बरं बरं. मला असं तुमच्या गावामधून आपल्या टायगर ग्रुपच्या पोरांनी मला सांगितले की तुमच्या बहिणीला घरात कोंडून ठेवलेलं आहे म्हणे, काय विषय?
सर आता मी तर गाडीवर आहे. दुसरी एक गोष्ट, मी चार पाच दिवसापासून घरी नाही गेलो आणि तिच्या थोड्या डोक्यामध्ये फरक आहे. काय कोणून ठेवला असेल काय सांगता येत नाही मला. आई वडिलांना फोन करून बघावं लागेल, कारण की
नाही नाही, काय म्हणजे मानसिक परिणाम आहे का?
प्रॉब्लेम तिचा आहे ना, डोक्यामध्ये फरक आहे.
मानसिक
कधी चांगली वागायची, कधी आई वडिलांना मारती, कधी अंगावरचे कपडे काढून रोडून फिरती.
हां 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 हां.
बर.
कधी कधी ते कधी कधी तिला डायरेक्ट म्हणजे ते आई आम्ही मागं आहे ना, आमच्या तिला मंदिर आहे नवगज बाबाचं काय तिला मंदिर आहे, तिला ठेवलं तिला जवळपास सहा महिने.
हां. बर. बर बर हां.
तिला थोडा बाहेरचा झटका बसला आणि
ओके ओके. मग असे मानसिक मानसिक आहे का थोडंसं? म्हणजे
ती कधी घरी म्हणजे कधी व्यवस्थित वागती, कधी आपल्या चांगलं पण बोलन, कधी वाईट पण बोलन, कधी भांडण म्हणजे असं तिचं काहीच सांगता येत नाही कधी काय काय म्हणून.
बरं. आणि नवऱ्यासोबत तलाक दिला का त्याला?
तर सर आता दोन दोन वेळेस लग्न केलं त्यांचं, दोनदा नाही राहिली ती काय म्हणजे असे मानसिक त्रासमुळे काय.
अच्छा अच्छा. नवऱ्यासोबत सोडलं आहे का काय?
पहिले एक लग्न केलं होतं, ते पण सोडून दिलं.
हां.
आता दुसरं केलं होतं नाशिक साईडला, ते पण सोडलं, कारण की हे राहतच नाही व्यवस्थित.
हां. बरं बरं. म्हणजे डोक्यावर काही परिणाम आहे का?
हां.
ठीक आहे. मी काय म्हणतोय, एक माणुसकीच्या नात्याने तुम्हाला मी एक गोष्ट सजेशन देतो, तुम्हाला एक मार्गदर्शन देतो. आपली बहीण आहे, घरात चांगल्या पद्धतीने त्यांची व्यवस्था करा. आणि असं जर वागत असेल तर तुम्ही तुमच्याकडून काय जे आपली बहीण, लहान बहीण म्हणून, मोठे हो ना तुम्ही? मोठे ना, ऐकून घ्या. तुमच्याकडून जे होईल ते त्यांची मानसिक स्थिती आहे ना, ते चांगलं करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला कुठे मदत लागल्यास सांगा. माझ्या ग्रुपच्या माध्यमातून, सामाजिक संघटनेच्या माध्यमातून एक हजार एक टक्के तुमच्या मदतीला येईन मी.
हो.
ठीक आहे.
सर त्यांनी काय केलं पाठीमागं माहिती आहे का?
हां.
माझ्या वडिलांचा हातच मोडून टाकला. माझ्या आईला आणि माझ्या माझ्या आई वडील माझ्या आई वडील माझ्या आई आई वडील पण म्हातारे आहे का नाही, आणि घरी कोणीच नाही राहत, ते राहत.
हो हो हो. मी समजून घेतलो समजून घेतलो समजून घेतलो जे फॅमिली. बर.
आम्ही माझी फॅमिली इकडे राहते.
कशामुळे मारले?
काहीच नाही म्हणजे किरकोळ वट्ट्यावर लुटून दिलं वडिलांना.
हं.
वडिलांचं वय होईल की थोडं म्हणजे
बर बर.
म्हणजे ते घरी विनाकारण भांडणं करते काय.
चुकीचं आहे, चुकीचं आहे. मी काय म्हणतोय, असं जर मानसिक काय तर असेल ना, तर तुम्ही काय करा, जवळचं एकदा चांगलं हॉस्पिटल बघा.
तर एक कळत नाही काही नाटक करते का काय करते तेच समजत नाही. आता मागं मागं तिने काय केलं त्यावेळेस तर पोलीस गाडीच बोलवली काही रात्री बारा एक वाजता, रोज बारा एक वाजता.
बरं बरं. हां. यांनीच. बरं बरं बरं. मग तुम्ही काय करा, असं जर होत असेल तर तुम्ही माझं मी सजेशन देतोय, तुम्ही पोलिसांचं पण मदत घ्या, माझी पण मदत घ्या. चांगलं काय मार्ग निघते, हॉस्पिटल कुठलं चांगलं असेल तर तिथे तुम्ही ते ॲडमिट करून तुम्ही त्याचं पूर्ण मानसिक स्थिती चांगली करण्याचा प्रयत्न करू शकता.
मी आता ना सर आता चौकशी करतो घरी फोन लावून वडिलांना.
हां, चौकशी करा. तिथल्या माझ्या टायगरच्या पोरांनी मला कळवले असं होत हो झाले म्हणून. हां, बघा तुम्ही काय करा, तुम्ही स्वतः घरी जाऊन तिथे बघा, लक्ष द्या थोडंसं. त्यांना जेवण वगैरे पण भेटत नाही म्हणे, मध्ये कोंडून ठेवलं.
सगळं भेटतं आमच्या घरी सर कोणीच नाही, फक्त आई वडील आणि तिचा एक मुलगा आहे. तिसरं माणूस आमच्या चौथं माणूस पण नाही त्यांच्या तिथे राहायला काय.
बरं बरं बरं.
हा, पण आता कसं आहे, हे व्यवस्थित नाही राहते, म्हणजे त्याला काय जेवू खाऊ घालायला काय लागतं हो पण.
ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत नाही. तुम्ही जरा काय करा, तुम्ही लक्ष द्या त्यामध्ये. बघा, शेवटी मा मनुष्य आहे, मनुष्याला खाय प्यायला भेटल्यावरच जगू शकतो. वेडा असू द्या ना काय असू द्या, आपल्याला ते माहिती नाही. पण तुम्ही पण लक्ष द्या थोडंसं. हां, काय असेल तर मदत लाग मदत लागल्यास मला फोन करा, मदत करतो.
चालेल.
हो हो. हॅलो. हॅलो ताई.
बोललो मी तुमच्या भावाला, त्याने म्हणते की मानसिक
अहो सर, ते असे माझ्यावर आरोप लावतात का तिची मानसिक स्थिती खराब आहे म्हणतात. एवढी चांगली असून व्हिडिओ कॉल करा,
काय माहिती नाही मला. ऐकून घ्या ताई.
कॉल करा ना
काय म्हणता?
Video call.
नाही नाही, मी माझ्या फॅमिलीमध्ये असं नाही, ऐकून घ्या.
हां, ते असेच आरोप लावतात माझ्यावर. तशी काही मदत नाही हवी मला हॉस्पिटलची, मी एकदम चांगली आहे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही, ऐकून घ्या. तुमच्या भावाला बोललोय, काय मदत बघा आणखी काय पाहिजे सांगा, मी मदत करतो. ठीक आहे, त्यांना बोललोय मी. कसं असतं माहिती आहे का, आता त्यांनी म्हणतात की मानसिक काय तर आहे म्हणतात, आता मला पण काय माहिती काय आहे ते नाही.
नो, तसा काहीच प्रॉब्लेम नाही.
हां बरं.
फक्त मारहाण करताना पळून जातो, निघून जातो. तो मारून गाडीवर निघून जातो आणि म्हणतो मी लय लांब आहे. किती सुंदर सांगतो.
मी किती?
लाँग म्हणजे मी ड्रायव्हिंग करतोय म्हणतो, मी लांब आहे.
हां, कुठे आहे तुमचं?
आणि त्रास त्रास तर देऊन घेतो आणि पळून जातो निघून. दर शनिवारी येतो.
हां हां, बोललोय मी त्यांना, त्यांनी तुम्हाला लक्ष देईल ते. माझ्याकडून जे होईल ते मदत मदत करण्याचा प्रयत्न करतोय मी.
तुम्ही मला व्हिडिओ कॉल करून घ्या ना.
आता मी दुसरं काय करू शकतो?
हो, तेच मी म्हणत होते की तुम्ही त्यांना माझं नाव सांगायचं नको होतं.
नाही नाही, असं मी टायगुरूच्या माझ्या पोरं सांगितलं म्हणलं आमच्या, तुमचं नाही नाव सांगितलं तुमचं.
हां, मग त्यांना तसं तेच वाटतं की ही ना आपण हिला येडं वगैरे करू आणि हिला त्रास देऊ.
तुम तुमचं कुठं नाव सांगितलं हो मी?
हो.
तुमचं नाव सांगितलं नाही मी.
हो.
तुमचं नाव सांगितलं नाही ना.
हो, आणि चांगलं असून पण आपल्याला असं वेडं समजतं, मग किती वाईट वाटतं.
ठीक आहे बघ, चालते बघा ते आणखी काय मदत लागल्यास त्याला मदत करू. ठीक आहे.
हो.